स्वागत आहे तुमच्या सर्वांचे Shravi Shinesवरती. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये स्तोत्रपठण आणि देवांचे मंत्र म्हणायला खूप महत्त्व सांगितले आहे. जर आपणच रोज घरी मंत्र म्हटले तर आपल्या पुढच्या पिढीला म्हणजेच आपल्या घरातील लहान मुलांना ते माहिती होतात. लहान मुलांनी आणि घरातल्या सर्वांनी रोज मंत्र आणि स्तोत्र म्हटले तर आपले मन प्रसन्न राहते आणि मुलांच्या मनामध्ये सकारात्मकता वाढवण्याचे आणि मानसिक बळ देण्याचे या मंत्रांमध्ये खूप मोठी शक्ती आहे. म्हणूनच रोजच्या रोज घरी स्तोत्र आणि मंत्र पठण करायलाच हवे. चला तर मग पाहूया आमची श्रावी कशी मंत्र म्हणते ते. श्रावी, gurumantra म्हण.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुमेहा.
श्रावी, ganeshmantra म्हण.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
श्रावी, आता gayatri mantra म्हण.
ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात्.
धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.